मुंबईमधील ॲक्वा मेट्रो सेवा आजही अंशतः बंद असल्याची माहिती समोर येते. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे मेट्रो तीनच्या Acharya Atre Chowk स्थानकामध्ये पाणी शिरलेलं होतं आणि दुरुस्तीकरणासाठी आचार्य अत्रे मेट्रो स्थानक आजही बंद असल्याची माहिती आहे. R A J V L R ते वरळी स्थानकापर्यंत मात्र सेवा सुरू असेल. या दुरुस्तीनंतर मेट्रो सेवा पूर्ववत करण्यात आल्याची सुद्धा माहिती आहे. मुंबईमधील संततधार पावसामुळे डॉक्टर ॲनी बेझंट रोड लगत असलेल्या Acharya Atre Chowk मेट्रो स्थानकाच्या बांधकामाधीन प्रवेश किंवा एक्झिट मार्गावर पाणी शिरलं. काल आपण त्याची दृश्य पाहिली. मेट्रो स्टेशन का जलमय झालं त्यावर नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. सांडपाणी निसारण नाल्यामधून पाणी आल्यामुळे वॉटर रिटेनिंग वॉल सुद्धा कोसळली आणि त्यामुळेच मेट्रो स्टेशन जलमय झाल्याची माहिती आहे. पाणी अडवण्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याचं काम सुद्धा सुरू होतं. अचानक पाऊस आल्यामुळे नाल्यामधील पाणी स्टेशनमध्ये घुसलं. जिथं पाणी शिरलं तो भाग अजूनही प्रवाशांसाठी खुला केलेला नाही. मेट्रो स्टेशन का जलमय झाला आपण एक नजर टाकतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. मेट्रो ॲक्वा लाईन प्रशासनाच्या वतीनं सारवासारव सुद्धा केली गेली आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्या सोबत आहेत. श्रेयस, आपण जर पाहिलं दोन हजार सतरामध्ये जेव्हा एम एम आर डी एनं माहिती अधिकार जारी केलेला होता त्यावेळा त्यावेळी या मेट्रोला धोका आहे असं सांगण्यात आलेलं होतं, तरीसुद्धा मुंबईकरांच्या जीवाशी खेळ नेमका का केला जातोय आणि मेट्रो स्थानकाची आत्ताची परिस्थिती काय?
खऱ्या अर्थानं अनेक प्रश्न आता उपस्थित केले जातात आणि हा प्रश्न प्रामुख्याने उपस्थित केला जातो. मी आता ॲक्वा लाईनचं जे मेट्रो स्टेशन आहे, जे आचार्य अत्रे मेट्रो स्टेशन इकडे उभा आहे आणि तू श्रद्धा बघू शकते तर शटर ह्या मेट्रो स्टेशन डाऊन करण्यात आलं आहे. आज सुद्धा हे मेट्रो स्टेशन आता बंद ठेवण्यात आलं आहे. आपण जर बघू शकतो तर ह्या मेट्रो स्टेशनमध्येच काल मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. खरं तर मुंबईचा हा पहिला पाऊस मानला गेला आणि पहिल्या पावसाला असं चित्र का निर्माण झालं हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला. त्यासोबत जर आपण बघू शकलो तर या आता या मेट्रो स्टेशनच्या काचा जरी काचाबद्दल बघू शकलो तर पायऱ्यांवर देखील अजूनही अनेक कामं सुरू आहेत. त्या कामं सुरू असताना हे पाणी साचलं गेलं. त्यामुळे आता प्रवाशांना जिकडूनपर्यंत म्हणजे वरळी ते सिद्धिविनायक मंदिरपर्यंतच त्यांना प्रवास करायला येतोय. त्याच्या पुढे हा मेट्रो स्टेशन बंद ठेवण्यात आलाय आणि हे चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतंय. एकंदर पाहायला गेलं तर मोठी गोष्ट ही आहे की ॲक्वा लाईन तीनचं उद्घाटन होऊन काहीच दिवस झालेत आणि त्या दिवसांमध्येच ही गोष्ट घडल्यामुळे कुठे ना कुठे संताप आणि राग हा प्रत्येक प्रवासी इकडे व्यक्त करता दिसत आहेत. अनेक लोक म्हणजे हा जो परिसर तू बघशील तर हा वरळी नाक्याचा परिसर आहे. अनेक लोक इकडे येतात, अनेक ऑफिसेस आहेत इकडे, लोअर परेलच्या ऑफिसेससाठी लोक हे मेट्रो वापरायचे, अंडरग्राऊंड मेट्रो वापरायचे.
अगदी श्रेयस, तुला विनंती थोडंसं थांबवते. आपल्यासोबत आर टी I कार्यकर्ते अनिल गलगली सुद्धा जोडले गेलेले आहेत. अनिलजी नमस्कार. आपण पाहिलं की काल मुंबईच्या भुयारी रेल्वे स्टेशनमध्ये जी पाणी गळती झाली आणि यानंतर आता मेट्रो प्रशासनावर टीकेची झोड सुद्धा उठते सगळ्या स्तरामधून.
आपण सुद्धा या संदर्भात मुख्यमंत्र्यांना आणि मेट्रो प्रशासनाला पत्र दिल्याचं सांगण्यात येत आहे, यावर नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
खरं पाहिलं तर ज्या पद्धतीने उद्घाटनाची आपण घाई केली, खरं म्हणजे मेट्रो तीन ही मुंबईसाठी फार चांगलं एक जलद आणि सुलभ वाहतूक सेवा एम एम आर डीने आणि मेट्रो तीन प्रशासनाने केलेली आहे. परंतु जेव्हा ही अर्धवट कामं असतात त्याच्या आधी आपण जे उद्घाटन केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. आता हे जी भिंत तुटल्याचं कारण सांगत आहेत, भिंत नंतर तुटली असती. खरं पाहिलं तर ज्या पद्धतीचे नियोजन करणं आवश्यक आहे, कारण अशा वेळी जेव्हा पाऊस येतो मोठा तेव्हा ती जलप्रतिबंधक उपाययोजना तिथे अस्तित्वात नव्हती आणि भिंत तुटल्याचं कारण सांगून एकीकडे ते एक ठेकेदाराला आणि त्या संबंधित अधिकाऱ्याला वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न मेट्रो प्रशासन करण्यात येत आहेत. तर आम्ही माननीय मुख्यमंत्री तसेच मेट्रो तीनच्या ज्या व्यवस्थापक संचालक भिडे मॅडमना पत्र पाठवलं आहे की याची इन्क्वायरी करावी आणि ज्यांच्या चुकीमुळे अशा प्रकारचे प्रकार घडलेले आहेत त्यांच्यावर कारवाई करत जे नुकसान झालेलं आहे मुंबईकरांच्या मुंबईकरांच्या कराच्या पैशातून मेट्रो तीन उभी राहिलेली आहे तर त्यांच्याकडे पैसे वसूल करण्यात यावे अशी आम्ही छोटी मागणी केलेली आहे.
अच्छा अनिल सर, पण आपण जर पाहिलं तर दोन हजार सतरामध्ये माहिती अधिकारामध्ये सुद्धा एम एम आर डी एनं असं म्हटलेलं होतं की मुंबईकरांसाठी धोकादायक ठरू शकते ही मेट्रो आणि तेच आपण चित्र पाहिलं काल. तरीसुद्धा हा ड्रीम प्रोजेक्ट म्हटला गेला सरकारकडून आणि त्याचं काम पूर्णत्वास नेलं गेलं आणि त्यानंतर आपण त्याची अशी ही अवस्था पाहतोय मेट्रोची. मुंबईकरांच्या जीवाशी खेळ सुरू आहे असं वाटतंय?
निश्चितपणाने, कारण माझं असं म्हणणं आहे की मेट्रो तीन असून देत किंवा मुंबईतील जे एवढे मेट्रोचे प्रकल्प किंवा फ्लायओव्हर्स, जेव्हा तुम्ही एक निश्चित डेडलाईन असते काम करण्याची, तो कॉन्ट्रॅक्टर कधी ती डेडलाईन पालन करत नाहीत, मग आपण त्याला पैसे वाढवून देतो आणि नंतर घाईघाईमध्ये उद्घाटनाच्या नादामध्ये जेव्हा अशी उद्घाटनं केली जातात तर निश्चितपणे त्याचा दुष्परिणाम होतो. माझं तर असं मत आहे की भविष्यामध्ये हा त्रास होणार नाही, परंतु आता जी परिस्थिती उद्भवली आहे त्याला खरं म्हणजे कोण कारणीभूत आहेत, हे कोणाच्या चुकीमुळे झालेले आहेत, याची सुद्धा एक प्रकारचा जो एक व्हाईट पेपर मेट्रो तीन तर्फे किंवा सरकारतर्फे समोर येणं आवश्यक आहे.
हम्म अगदी. अनिलजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्यासाठी. आर टी आय कार्यकर्ते अनिल गलगलीजी आपल्यासोबत जोडले गेलेले होते आणि या मेट्रो वाहतुकीवरून आपण त्यांच्याशी बोलत होतो. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी श्रेयस आपल्यासोबत आहेत. श्रेयस, तुम्ही सध्या कुठे आहात आणि आत्ताची त्या भागामधली नेमकी परिस्थिती काय आहे? Acharya Atre Chowk मेट्रो स्थानक आजही बंद आहे.
आपण बघतो तर अजूनही शटर आता पूर्णपणे डाऊन नव्हतं, मात्र आता ते पूर्णपणे डाऊन करण्याचं काम सुद्धा करतायत. हे शटर जे आहे ते कालपासून खऱ्या अर्थानं डाऊन करण्यात आलं होतं, जेव्हापासून इकडे पाणी शिरलं होतं, लोकांना बाहेर काढण्यात आलं होतं. मात्र आता आपण बघतो तर हा संपूर्ण गेट जो आहे तो गेट पूर्ण बंद होताना दिसतोय आणि हे चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आचार्य अत्रे हा मेट्रो स्टेशन आहे आणि त्या मेट्रो स्टेशनचं हे संपूर्ण चित्र आपण बघू शकतो. तर हा संपूर्ण गेट सुद्धा आता तिकडचे जे कर्मचारी आहेत ते आता संपूर्ण गेट शट करताना दिसत आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ हाच की हा मेट्रो स्टेशन आजसाठी पुन्हा एकदा बंद ठेवण्यात आला आहे आणि हे चित्र आता आपल्याला दिसून येत आहे. श्रद्धा,
अगदी श्रेयस, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.